नमस्कार मित्रांनो, आज आपण एका मोठ्या विषयावर चर्चा करणार आहोत. देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून अपयशी कसे? तर मित्रांनो, आज पुराव्यासोबत आपण पाहूया. ज्यावेळेसपासून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत त्यावेळेसपासून महाराष्ट्र हा भ्रष्टाचारामध्ये, गुन्हेगारीमध्ये, महिला अत्याचारामध्ये, शेतकरी आत्महत्यामध्ये देशात अव्वल स्थानी, देशाच्या पहिल्या काही क्रमांकावर दिसतो. मित्रांनो, आपण पाहतो देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक स्वच्छ मुख्यमंत्री, हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमधलं महत्त्व असं म्हटलं जातं. पण ह्याच अभ्यासू आणि हुशार व्यक्तिमत्वाच्या काळात महाराष्ट्रात महिला अत्याचार वाढत आहेत, शेतकरी आत्महत्या वाढत आहेत, महाराष्ट्रातील नेते भ्रष्टाचार करत आहेत, पण फडणवीस साहेब याच्यावर कुठली ठोस भूमिका घेताना दिसत नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तासाला कितीतरी शेतकरी आत्महत्या करतायत, प्रत्येक दिवसाला कितीतरी शेतकरी आत्महत्या करतायत. महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत का हा प्रश्न महिला भगिनींना पडला आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक महिला भगिनी, प्रत्येक शेतकरी विचार करतो सरकार आमच्याकडे लक्ष देणार आहे की नाही, पण याच्यावर सरकार कुठली ठोस भूमिका घ्यायला तयार नाही का हा प्रश्नही आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसात महिला अत्याचार, शेतकरी आत्महत्या एवढ्या वाढल्या आहेत की आपला महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र देशात अव्वल स्थानी आहे. हे कशामुळे होतं? फडणवीस साहेब याला उत्तर देतील का हाही प्रश्न आहे. आणि फडणवीस साहेब फक्त वाचाळवीरांना ताकद देत आहेत का आणि दिल्लीमध्ये फक्त राजकारण करण्यासाठी चकरा घालतायत का? हेच महिला सुरक्षेसाठी आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी फडणवीस साहेब काही ठोस उपाय करतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.